शेवगावमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पाकिस्तानच्या राष्ट्रध्वज दहन करून कुलभूषण जाधव यांना जाहीर झालेल्या फाशीच्या शिक्षेचा निषेध केला. केंद्र सरकारनं सर्व ताकद पणाला लावून जाधव यांना भारतात परत आणण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शेवगाव शहरात क्रांती चौकात मनसे कार्यकर्त्यांनी पाकिस्तानच्या पुतळ्याचं दहन करून कुलभूषण जाधव यांना ठोठावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेचा निषेध केला. तालुकाध्यक्ष गणेश रांधवणे आणि सतीश मगर यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानच्या झेंड्याचं दहन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत भारत सरकारनं धडक कारवाई करून जाधव यांची सुटका करण्याची मागणी केली.
भूषण जाधव हे आपल्या वैयक्तिक कामासाठी गेले असता तिथून त्यांचं अपहरण करून पाकिस्तानच्या लष्कराने कुलभूषण जाधव यांना हेरगिरी प्रकरणात फाशीची शिक्षा सुनावली. हा कुलभूषण जाधव यांच्यावर अन्याय आहे. पाकिस्तान ज्याप्रमाणे भारतीय लष्करावर, भारताच्या सैन्यावर कायम कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करीत आहे, या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर ज्या नरेंद्र मोदींनी आपली 56 इंच की छाती दाखवण्याचा पाकिस्तानला इशारा दिला होता, ती 56 इंच की छाती नरेंद्र मोदींनी आता पाकिस्तानला दाखवावी व पाकिस्तानावर कठोर कारवाई करावी.
यावेळी गोकुळ भागवत, दिनेश तेलुरे, बाळा वाघ, राजू साळुंके, किरण गवते, रज्जाकभाई पठाण, सचिन राऊत, संदीप देशमुख, विठ्ठल दुधाळ, कांतीलाल जयस्वाल, अजय परदेशी, किरण गांगे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप दहेडरायसह कॅमेरामन अलीम शेख, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव.